नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अमृतकर सतीश दत्तात्रय, कलाशिक्षक, के बी एच विद्यालय टाकळी. आज आपण आकाश कंदील बनवण्याची एक कृती करणार आहोत. ही कृती आपण प्रथमतः समजून घेणार आहोत आणि त्यासाठी लागणारं जे काही साहित्य ते मी तुम्हाला सांगणार आहे. कैची, कार्डशीट पेपर, पट्टी, फेविकॉल, पेन्सिल, कटर, रंगीत टेक्सो टेप आणि डिझाईन पेपर. या साहित्यापासून आपल्याला छोटे आकाश कंदील तयार करायचे आहेत, जे आपण घराच्या बाहेर अंगणात तोरण म्हणून लावू शकतो किंवा त्याच आकाराचा मोठा आकाश कंदील सुद्धा तयार करू शकतो. तर चला आपण त्याची कृती समजून घेऊया. प्रथमतः एक कार्डशीट पेपर घेऊया. त्यावर एक सेंटीमीटर अंतराच्या आपल्याला पट्ट्या तयार करायच्या आहेत. ही मापे टाकून घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्या आकाशकंदीलसाठी लागणाऱ्या पट्ट्या ह्या एकसारख्या मापामध्ये तयार होणार आहेत. ही कृती केल्यानंतर आपण या पट्ट्यांना कट करून घेणार आहोत कटरच्या माध्यमातून किंवा कैचीच्या साहाय्याने. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी त्या कागदाच्या या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत कार्डशीट पेपरच्या किंवा टिंटेड पेपरच्या. आता या पट्ट्या तयार झाल्यानंतर आपल्याला या पट्ट्यांच्या साहाय्याने आकाशकंदीलची एक प्रतिकृती तयार करायची आहे छोटीशी. या सेंटर पट्टीच्या सेंटरला फेविकॉल लावायचा आहे. प्रथमतः ही अधिकच्या आकाराची आपण कृती तयार करणार आहोत बघा. त्यानंतर परत फेविकॉलचा एक डॉट ठेवूया. या पद्धतीने ही कृती तयार झाल्यानंतर त्याला थोडा वाळवण्यासाठी वेळ लागणार आहे, म्हणून आपण याला बाजूला ठेवूया. ही मी एक तयार केलेली आकृती या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. आता या तयार झालेल्या पट्ट्यांपासून एकमेकांच्या समोरील दोन्ही टोकांना आपल्याला एकमेकांना जोडायचं आहे फेविकॉलच्या माध्यमातून. फेविकॉलच्या साहाय्याने आपण या पट्ट्या अशा जोडूया. या जोडण्या अगोदर आपण त्यांना पट्टीच्या साहाय्याने, पेन्सिलच्या साहाय्याने थोडा स्लोप देणार आहोत, जेणेकरून त्या आपल्याला गोल होण्यास सहजरित्या चिपकवता येणार आहेत. म्हणजे त्या कागदाला असणारा ताण हा ऑटोमॅटिक कमी होणार आहे. बघा, या पद्धतीने ही कृती तयार झाल्यावर आता त्यानंतर आपल्याला याच्या वरच्या बाजूला एक वर्तुळाकार पट्टी चिपकवायची आहे या पद्धतीने. तिचा आपण माप काढून घ्यावं. त्यानंतर या तयार झालेल्या पट्टीला फेविकॉलच्या मदतीने चिपकवायचं आहे. या अशा आपल्याला दोन पट्ट्या तयार करायच्या आहेत. या पट्ट्यांना आपल्याला या ठिकाणी चिपकवायचं आहे. इथे फेविकॉल लावून या ठिकाणी असा फेविकॉल लावून ही वरची बाजू आपल्याला या ठिकाणी चिपकवायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूला सुद्धा ही गोलपट्टी चिपकवायची आहे. त्यासाठी आपली ही कृती तयार झालेली असणार आहे अशा पद्धतीने. आता मी याला जो आपल्याकडे बेगडी टेप आहे किंवा जिलेटिन टेक्सो टेप आहे त्याला या पद्धतीने इथे लावलेला आहे. आणि डिझाईन पेपर जो असतो आपल्याकडे, या डिझाईन पेपरला उभ्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. मी त्या या ठिकाणी अशा पद्धतीने तयार केलेल्या आहेत. कैचीच्या साहाय्याने आपण या पट्ट्या अशा व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या तयार झालेल्या वरील आकारास आपल्याला हा झिरमिळ्या असलेल्या पट्ट्या या पद्धतीने चिपकवायच्या आहेत. आता ही चिपकवण्याची कृती या ठिकाणी मी अगोदर तयार केलेली आहे. बघा, या पद्धतीने तुम्ही त्याला सुंदर अशा या झिरमिळ्या झिरमिळ्या या ठिकाणी चिपकवू शकतात. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला हा टिक्सो टेप कट करून लावायचा आहे. बघा, या पद्धतीने हा तुमचा एक छोटासा आकाशकंदील तयार होणार आहे. अशा पद्धतीचे तुम्ही अनेक आकाशकंदील तयार करू शकतात. बघा, मी हा एक छोटा व्हाईट पेपरपासून तयार केलेला आकाशकंदील या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. या पद्धतीने अशी कृती ही सुरेख आणि सोपी आहे. या पद्धतीने जर तुम्ही आकाशकंदील तयार केले तर छानपैकी तयार होऊ शकतात आणि अशा अनेक आकाशकंदिलांचे एक तोरण तुम्ही तुमच्या घरासमोर दाराला लावू शकतात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला त्याची सजावट करू शकता. धन्यवाद.